धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त नागपूरच्या दीक्षाभूमीवर जाणाऱ्या बौद्ध बंधूंसाठी पत्रकार दयानंद वाघमारे व समस्त गावकऱ्यांच्या वतीने लातूर रोड येथे अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. गेल्या 25 वर्षापासून नागपूर येथे जाणाऱ्या बौद्ध बंधूंची अल्पोपहाराची व्यवस्था लातूर रोड येथे दरवर्षी केली जाते. तथागत महात्मा गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अन्नदानाच्या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लातूरचे सरपंच घनश्याम मस्के, माननीय सरपंच मधुकरराव मुंडे, सिद्धेश्वर अंकलकोटे, माननीय ग्रामपंचायत सदस्य नागनाथ कांबळे, परमेश्वर नरहरे, सुनील गायकवाड यांच्यासह नागरिक व समाजबांधव उपस्थित होते. दयानंद वाघमारे, चाकूर प्रतिनिधी.
लातूर नगरीमध्ये धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त लातूर नगरीतर्फे जे नागपूर बौद्ध बांधव जातात त्यासाठी अन्नदान केलं जाते. तसेच या गावातील खूप वर्षापासून ही प्रथा आहे. प्रत्येकजण सहकार्य करतो, ग्रामपंचायत असेल किंवा गावाले असतील, सर्वजण सहकार्य करतात. यानिमित्त या ठिकाणी आपले सरपंच घनश्यामजी मस्के उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया की हा सोहळा किती वर्षापासून चालतो.
या ठिकाणी मी लातूर ग्रामपंचायत सरपंच घनश्याम मस्के. मी सर्वप्रथम धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्व भीमसैनिकाला शुभेच्छा देतो. या ठिकाणी गेल्या 50-60 वर्षापासनं या नागपूरला जाणाऱ्या सर्व भीमसैनिकाला अन्नदान हा कार्यक्रम इथं लातूरला आम्ही गेल्या 50 वर्षापासून राबवत आहोत. याचा मेन उद्देश आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची एक प्रेरणा घेऊन जाणारा माझा सैनिक, या सैनिकाला एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळण्यासाठी हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी अन्नदानचा जो कार्यक्रम आहे, तर ग्रामपंचायत असेल किंवा आमचे सर्व गावातील सहकार्य असतील, तर ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वत्र एकत्र येऊन त्या आपल्याला भीम सैनिकाला एक प्रेरणा देण्यासाठी आणि एक छोटासा उपहार करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करत आहे. म्हणून जास्त न बोलता या ठिकाणी पुन्हा एकदा धम्म परिवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपले माजी सरपंच मधुकररावजी मुंडे बोला सर.
प्रति वर्षाप्रमाणे दसरा सणाला नागपूर येथे दीक्षाभूमी या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा केला जातो आणि त्या कार्यक्रमाला आपल्या भागातून खूप असे बौद्ध बांधव, बौद्ध उपासक, सर्व जाती धर्माचे नागरिक तो कार्यक्रम साजरा करण्यासाठी खूप लांबून दुरून बायका, लेकरा, मुलासह निघतात आणि जात असताना त्यांची रस्त्यामध्ये कुठं गैरसोय होऊ नये किंवा प्रवासामध्ये त्यांना कुठली अडचण येऊ नये आणि आपण एक त्यांची सेवा म्हणून या ठिकाणी लातूर रोड ग्रामपंचायतच्या समोर ग्रामपंचायतचे सरपंच असतील, आमचे सहकारी सिद्धेश्वरप्पा अंकलकोटे असतील, नागनाथजी कांबळे साहेब असतील, दयानंद वाघमारे असतील, हेमनर साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही जाणाऱ्या सर्व बौद्ध बांधवांना अल्पोपहाराची व्यवस्था करतो आणि त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देतो. या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त मी उद्या साजऱ्या होणाऱ्या दसऱ्याच्या आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या आपल्या सर्व बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
व तसेच या ठिकाणी अंकलकुटे आपा आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊया. हा सर किती वर्षापासून?
म्हणजे हा सोहळा वर्ष म्हणण्यापेक्षा बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी साजरा होतो आणि मध्यंतरी गेल्या वर्षी या मुख्य रस्त्याला बायपास झाला. पण एक विशेष गोष्ट आहे की जे दरवर्षी जाणारे नागपूरला जाणारे जे भाविक आहेत ते फोन करून मध्ये येतात आणि इथला अल्पोपहार घेतात. एवढं प्रसिद्ध या ठिकाणी आहे हे ठिकाण. दरवर्षीच या ठिकाणी हा सोहळा आयोजित केला जातो. खरं म्हणजे हा सोहळा आयोजित करण्यामागं जरी अन्नदानासाठी कुणी रक्कम दिली असली किंवा सहकार्य केलं असलं तरी इथं दिवसभर थांबून जे इथं अन्नदान करतात त्यांच्यासाठीच आपण सर्वांनी हे योगदान त्यांचं महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांच्यासाठी हे सगळं श्रेय त्यांनाच जातं आहे. यामध्ये आपले दयानंद वाघमारे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, अगदी एक दिवस दसऱ्याच्या एक दिवस अगोदरच या सगळीची माहिती आम्हाला समजते आणि आम्ही सर्वजण मिळून हा कार्यक्रम संपन्न करतो. ही परंपरा अशीच कायमी पुढे चालू राहील एवढाच मी या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी आमचे बंधू नागनाथ कांबळे सर, आपण बोला, शुभेच्छा द्या.
धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तसेच या ठिकाणी जे आपल्याला दरवर्षी सहकार्य करतात त्याचे साऊंड सिस्टीम सगळेच आहे, न आवाज दिल्या दिल्या या ठिकाणी धावत येऊन कार्यक्रमात सहभागी होते, असे आपले कुलदीप कांबळे काय म्हणतात?
काय नाही, मी यांना फक्त शुभेच्छा तेवढं देऊ शकतो. धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या माझ्याकडून सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या सरपंच.
अशा रीतीने या ठिकाणी सर्व नागरिकांनी धम्मचक्र परिवर्तन दिन 69वा साजरा करीत असताना जे नागपूर दीक्षाभूमीच्या दर्शनासाठी, पवित्र भूमीसाठी जे आमचे बौद्ध बांधव जातात त्यासाठी हे अन्नक्षेत्र या ठिकाणी आम्ही सर्वजण लातूर नगरीतले सरपंच, उपसरपंच, सर्व नागरिक मिळून त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी अन्नदान करीत असतो. तसेच या ठिकाणी सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो, प्रवास तुमचा सुखाचा राहावा असे व्यक्त करून हा कार्यक्रम व्यवस्थित त्याला अन्नदान करतो. धन्यवाद.